एका घनदाट जंगलामध्ये एक ससा आणि कासव राहत होते. ससा आणि कासवाची खूप अशी छान मैत्री होती. एकदा ससा कासवाला म्हणाला, चल आपण शर्यत लावूया. तेव्हा कासव सशाला म्हणाले, ठीक आहे. सशाला स्वतःवर फार गर्व होता. तेव्हा तो म्हणाला, मी शर्यत जिंकणार आहे. तेव्हा कासव म्हणाले, पाहूया कोण शर्यत जिंकतंय. शर्यत सुरू झाली. ससा मात्र जोरजोरात धावू लागला. धावून धावून एका गाजराच्या शेताकडे वळाला आणि त्याने विचार केला, कासव तर काही अजून आले नाही, आपण थोडेसे गाजर खाऊ आणि पुढे जाऊ. असं करून त्याने गाजर खाऊन पुढची वाट धरली. पुन्हा पाठीमागे वळून बघितलं तर कासव काही आले नव्हते, म्हणून त्याने विश्रांती घेतली. कासव मात्र हळूहळू ससाच्या ठिकाणी येऊन पोचले. बघतो तर काय, ससा झोपलेला आणि कासवाने मात्र शर्यत जिंकली. ससा उठून जोरजोरात धावू लागतो आणि शर्यतीच्या ठिकाणी जाऊन पाहतो तर काय, कासवाने पैज जिंकलेली असते. तात्पर्य, गर्वाचे घर खाली.